नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला आज आपण मस्टॅटिस जो आहे त्या मस्टॅटिसविषयी मी तुम्हाला थोडीफार माहिती देतो. मी माझ्या गोठ्यावर काय इलाज करतो, काय प्रयोग करतो, तर ते सांगतो मी तुम्हाला आज. तर शेतकरी मित्रांनो, पूर्वी माझ्या गाया बांधून होत्या त्यावेळेस मला जास्त अडचण यायची या मस्टॅटिसची. पण जेव्हापासून मी मुक्त गोठा केला आहे तेव्हापासून बराचसा बदल झाला आहे या मस्टॅटिसला. तर मुक्त गोठा पण महत्त्वाचा आहे. मुक्त गोठ्याने गाया ज्यांना जिथं बसायचं तिथं कोरड्या जागेवर जाऊन बसतात आणि बांधून असल्यावर काय होतं तर त्यांच्या खाली थोडाफार राडा चिकचिक ही होतच राहते. तर विलाज नसतो, त्या शेणावर बसतात, वल्ल्यामध्ये बसतात. तर मुक्त गोठा असल्यावर गाया कोरड्यामध्ये जाऊन बसतात. तर बराचसा बदल झालेला मला दिसून आलेला आहे या मुक्त गोठ्यामुळे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आता बरेचसे पशुपालक आपले हे असं मिल्किंग मशीन वापरतायत. तर मिल्किंग मशीनचं हे जे स्वच्छता ठेवणं पण खूप गरजेचं आहे. तर हे लायनर आहे, तर हे लायनर पण स्वच्छ करणं गरजेचं आहे. याला एक ब्रश येतो, त्या ब्रशनी 2-4 दिवसातून का होईना पण स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. तर याच्यामध्ये दुधाचा थर जमा होतो मित्रांनो. तर हे मिल्किंग मशीन जर वापरत असतील तर मिल्किंग मशीनची स्वच्छता ठेवणं पण खूप गरजेचं आहे. आणि मी माझ्या गोठ्यावर अजून एक प्रयोग करतो, तो म्हणजे हे डिपिंग कप. तर हा डीप कप पण ठेवणं खूप गरजेचं आहे आपल्या गोठ्यावर. मेडिकलमध्ये याचं औषध भेटतं, ते औषध आणायचं आणि रोज गाय पिळून झाल्या म्हणजे डीप करायचे मित्रांनो. म्हणजे आपला मस्टॅटिस जो आजार आहे तो नियंत्रणात राहतो. तर शक्यतो आपली गाय जी आहे, ती कोरड्यात कशी बसन याचा विचार करायचा. आणि गाय शक्यतो गायची धार काढल्यावर 2-1 तास शेतकरी मित्रांनो बसवून द्यायची नाही. तर शक्यतो धार काढायची जर झाली तर त्यांना चारा नंतर टाकायचा मित्रांनो. अगोदर धार काढायची आणि मग चारा टाकायचा. म्हणजे गाय 2 तास 2-3 तास बसली नाही तर मग शक्यतो मस्टॅटिस हा आजार होतच नाही आपल्या गोठ्यावर.
खूप छोट्या छोट्या गोष्टी, पण आपण त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर या डिपिंग कपविषयी थोडंसं सांगतो मी तुम्हाला. ते स्वस्तात स्वस्तात स्वस्त तुम्हाला जर याच्यामधलं डिपिंगमधलं जे औषध आहे ते जर तयार करायचं असलं तर आपलं मेडिकलमध्ये पोटॅशियम परमॅंगनेट जे औषध भेटतं ते पण वापरलं तर चालतं. 30-40 रुपयाला एक पुडी भेटते. थोडं डॉक्टरच्या सल्ल्याने किती वापरायचं ते विचारून घ्यायचं आपण आणि मग आपण वापरू शकतो. तर मस्टॅटिस होण्याच्या अगोदरची जी काळजी आहे ती काळजी घेतली तर आपला जो पुढं होणारा तोटा आहे तो आपण थांबवू शकतो. मी तर माझ्या गोठ्यावर मस्टॅटिस जर झाला तर आता संध्याकाळच्या वेळेस समजा आपल्याला पिळताना समजलं जर आपल्या आता गाठी निघल्या तर मी घरीच ट्रीटमेंट करतो मित्रांनो बरीचशी. तर आपल्याला असं शिकून घेणं खूप गरजेचं आहे आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने. इंजेक्शन पण मारतो मी घरीच आणि अँटीबायोटिकची टूब पण ठेवणं गरजेचं आहे. तर माझ्या गोठ्यावर सगळा उपचार, निम्मा उपचार मी घरीच करतो मित्रांनो. तर असं शिकून घेतलं तरच आपला दूधधंदा जो आहे तो नफ्यात येऊ शकतो. आता संध्याकाळच्या वेळेस गाय पिताना आपल्या जर लक्षात आलं आता गाठी निघल्या तर डॉक्टर कधी येणार, सकाळी येणार, तोपर्यंत कास सुजते खूप मित्रांनो, ताप येतो. तर आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने आपण थोडेफार इलाज जर केला तर आपण मोठा धोका जो आहे तो होणारा धोका वेळेत रोखू शकतो मित्रांनो. तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण हा प्रयोग करायचा आहे. कुठला औषध आहे कुठला आमचे डॉक्टर सर्व सांगतात आम्हाला. तर शक्यतो कवर होऊन जातो माझ्या गोठ्यावर जो मस्टॅटिस होतच नाही शक्यतो आता मुक्त गोठा गेल्यापासून. पण जर झालाच कदाचित एखाद्या वेळेस तर निम्मा उपचार मी घरीच करतो मित्रांनो. इंजेक्शन मारणं असेल, त्यांना टुपा सोडणं असेल, तर हा बराचसा प्रयोग आता दूधधंदा करायचा म्हणल्यावर शिकून घ्यावाच लागतो मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो.